ही असे गाथा एका तेजस्वी धगधगत्या अग्निकल्लोळाची, जी जागवेल मनी ईश्वरभक्ती, देऊन दुर्दम्य लढण्याचे बळ सर्व श्रोत्यांसी. आज आपण सगळे शुद्ध अंतःकरणाने गाऊया हे महन्मंगल गीत. मनातला अंधकार जाऊन अंतर्मनात उजळेल तेजोमयी सुमंगल ईश्वरप्रीत. नरकासुराचा वध करण्या तेव्हासुद्धा तू या भुवरी प्रगटलासी. तुझ्या दिव्य तेजोमयी लीलांनी हे त्रिभुवन तू प्रत्येक युगात अवतरून उजळसी. भारत मातेच्या उरावर जेव्हा सैतान धिंगाणा घालत होते, जिंतूरच्या कुलकर्णी पांडे घराण्यात एक तेजस्वी बालक प्रगटले होते. वयाच्या आठव्या वर्षी घरसंसारावर तुळशीपत्र ठेवूनी बालयोगी निघाले भारतमातेच्या रक्षणा सर्वांगासी भस्म लावूनी. निजामशाहीच्या अत्याचाराने भयंकर भरडली होती प्रजा दीनवाणी. त्यांच्या मनी जागविण्या अल्लख पेटविसी तू स्वधर्माची धगधगती धुनी. तुझ्या धगधगत्या रौद्ररूपाने भेदरला हैदराबादचा क्रूर निजाम. शमविण्या तव अंगार तयाने देऊ केले तुझसी अनेक मानसन्मान. ना बदलासी सन्मानांसी नाकारलेस दत्तकपुत्र होण्यासी. सुखसंपत्तीचा कसला मोह या साक्षात तेजस्वी दत्त अवतारासी. निजामाने शेवटचे अस्त्र वापरले, तुझ संस्थानातूनच केले त्यांनी तडीपार. सुटला मुलुख फाटले आभाळ, छोटा बालयोगी वणवण भटके, सुरू झाली असह्य उपासमार. नाजुकले ते तेजस्वी बालयोगी पोर, ना त्याने टेकले गुडघे निजामासमोर. वळविला आपला मोर्चा मग मुंबईत, ब्रिटिशांच्या तर धडकीच भरली उरात. अकरा वर्षांचे असताना बालयोगींनी आयोजन केले होते अनेक स्वाहाकार महायज्ञांचे. तेथे लक्ष लक्ष लोटती जनसागर सामान्य भक्तगणांचे. जमली तेव्हा सर्व संतांची मांदियाळी कळमनुरी या विदर्भाच्या पवित्र पावनभूमीत. शंकराचार्यांनी बालयोग्यांसी आपली शाल देऊन केले धर्मभास्कर किताबाने सन्मानित. तेथेच भेट झाली बालयोग्याची एका साक्षात अवतारी युगपुरुष ब्रह्मर्षींबरोबर. एक तेजोमयी संघटना उभी करणे हे होतं त्या दोन दिव्य आत्म्यांच्या सत्संगाचे सार. ब्रिटिश महासत्तेविरोधात तेजस्वी वाणीतून गावागावात जाऊन योगीराज फुलविती स्वातंत्र्याचा अंगार. त्यांच्या धगधगत्या ओजस्वी विचारांनी भारली प्रजा, ब्रिटिश सत्ता मात्र झाली पुरती बेजार. आपल्या बजरंग दलाच्या शाखा योगीराजांनी केल्या गावागावात स्थापन, बनवण्या युवा पिढीला सशक्त बलवान करण्या ब्रिटिश सत्तेचं निर्दालन.
छत्रपती शिवाजी महाराजांना बालयोगी आपले परमदैवत मानत होते. वयाच्या पाचव्या वर्षापासून रयतेच्या या राजाचं पूजन त्यांच्या स्वतःच्या देव्हाऱ्यात रोज प्रातःकाळी होत होते. योगीराज म्हणत, साक्षात शिवशंकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात अवतीर्ण होऊन हिंदवी स्वराज्याची स्वधर्माची पताका डौलाने फडकाविली अवघ्या पृथ्वीचा आसमंत दुमदुमून. देव, देश आणि स्वधर्मासाठी अग्निदिव्य पार करण्याचा योगीराजांनी घेतला होता वसा. लोकजागृतीचं, समाज प्रबोधनाचं रान दाही दिशांना पेटविण्याचा. सायमन कमिशन विरोधात उग्र जनआंदोलन पूज्य महाराजांनी उभे केले. ब्रिटिशांनी योगीराजांना तात्काळ बंदिवान करून तुरुंगात डांबले. महाराष्ट्रात पूज्य श्री महाराजांनी सर्वदूर मुक्तेश्वर दलाच्या शाखांचं जाळं स्थापन केलं होतं. बलसंवर्धन, पूर्ण स्वातंत्र्यासाठी आणि जुलमी धर्मांतराविरुद्ध लढण्यासाठी लाखो स्वयंसेवकांचं जाळं विणलं होतं. मुक्तेश्वर दलाच्या संवर्धनासाठी गावगाव भ्रमण करत घरं पिंजून काढली. आईच्या मायेने आपली ही सनातनी संघटना पूज्य श्री महाराजांनी अशी वाढविली. काळ्या पाण्यावरून रत्नागिरीत पूज्य स्वातंत्र्यवीर सावरकरांना स्थानबद्धतेत आणले गेले. त्याही परिस्थितीत ब्रिटिशांच्या जागत्या पहाऱ्यात वीर सावरकरांनी समाज परिवर्तनाचे कार्य प्रारंभ केले. पतितपावन मंदिराची स्थापना करण्याआधी वीर सावरकरांनी पूज्य श्री महाराजांशी प्रदीर्घ चर्चा केली. पतितपावन मंदिराच्या लोकार्पणाचा सोनेरी दिवस उगवला. पूज्य श्री महाराजांच्या मंगलमयी उपस्थितीत तेजोमयी सोहळा संपन्न झाला. महात्मा गांधी आणि पूज्य श्री महाराजांमध्ये प्रदीर्घ वैचारिक चर्चा झाली. शांती आणि अहिंसा ही ईश्वर आराधनेचीच परिसीमा यावर दोघांची सहमती झाली. पण विशिष्ट परिस्थितीत अहिंसा ही कधीच कामी येत नाही यावर पूज्य श्री महाराज ठाम राहिले. श्रीमद भगवद्गीतेचे पूज्य श्री महाराजांनी निरूपण करताच महात्मा गांधी मंत्रमुग्ध आणि निरुत्तर झाले. पूज्य डॉक्टर हेडगेवारजींच्या प्रेमळ आग्रही विनंतीवरून गावागावातून हजारो कार्यकर्त्यांसह पूज्य श्री महाराजांनी सन एकोणीसशे एकतीस साली मुक्तेश्वर दल जनसंघात कायमचं केलं विलीन. पूज्य स्वातंत्र्यवीरांची तरुण भारत संघटना आणि पूज्य श्री महाराजांची मुक्तेश्वर दल संघटना जनसंघात विलीन झाल्या. राष्ट्र सर्वतोपरी मानणाऱ्या सर्व शक्ती अशा प्रकारे एका झेंड्याखाली एका ध्येयासाठी एकवटल्या. गावोगावी पूज्य श्री महाराजांनी शुद्धीकरण मोहिमेचा धडाका लावला. बळजबरीने केल्या गेलेल्या धर्मांतरितांना परत स्वधर्मात आणण्याचा महायज्ञ आरंभला. एकोणीसशे चाळीस साली पाळतीवरील ब्रिटिश सैनिकांना गुंगारा देत गुपचूप ग्वाल्हेरचे राजे श्रीमंत जिवाजीराजे शिंदेंबरोबर छुपा संपर्क साधला. श्रीमंत जिवाजीराजे महाराजांनी पूज्य श्री महाराजांची आज्ञा प्रमाण मानून तात्काळ होकार कळवला. महाराजांच्या संकल्पनेस पूर्ण पाठिंबा देऊन पाशवी ब्रिटिश सत्तेला मातीत गाडण्यासाठी ग्वाल्हेरमध्ये हिंदू राष्ट्रसेना हे स्वतंत्र सैन्यदल स्थापन केले. ग्वाल्हेर संस्थानात जाऊन पूज्य श्री महाराजांनी जिवाजीराजेंबरोबर सैनिकांना प्रशिक्षण दिले. हिंदू राष्ट्रसेनेच्या शाखांचं पाहता पाहता जाळं विणलं गेलं. ब्रिटिश महासत्तेच्या छाताडावर वार करण्यास हे सैन्यदल सज्ज झालं. हिंदू राष्ट्र सैन्यदलाच्या कारवायांनी ब्रिटिश महासत्तेला बेजार केलं. स्वातंत्र्यप्राप्ती होताना एक महाभयंकर दगाफटका झाला. फाळणीने महाराजांच्या काळजावर जबरदस्त आघात केला. स्वातंत्र्यानंतर हे साडेबारा हजार सशस्त्र सैन्य भारतीय सैन्यदलात विलीन केलं. पूज्य श्री महाराजांची ही धगधगती तेजस्वी गाथा निष्काम कर्मयोगाचं मोठं उदाहरण ठरलं. एकीकडे स्वातंत्र्याच्या वेदीवर असा धगधगता महायज्ञ आरंभलेला. आध्यात्मिक कार्याबरोबरच अनेक आघाड्यांवर पूज्यश्री महाराजांनी मुक्त संचार केला. सर्पदंशावर स्वतः संशोधन करून अन सर्पांच्या असंख्य प्रजातींवर सातत्याने अभ्यास करून मुंबईच्या हाफकिन संस्थेतील संशोधनात नवनवीन सर्पविषयक संशोधन केले स्वतः सहभागी होऊन. अणुऊर्जेवर डॉक्टर विक्रम साराभाईंबरोबर मुंबईत प्रदीर्घ चर्चा चाले. आपल्या अमर्याद ज्ञानभांडाराचे असे असंख्य अनुभव पूज्य श्री महाराजांनी दिले. पूज्य डॉक्टर अब्दुल कलाम सरांना जेव्हा मी ह्या भेटीबद्दल सांगितले होते, काही सेकंद डोळे मिटून आठवून त्यांनीच मला अनेक प्रसंग त्यानंतर कथन केले होते. वैद्यकीय महाविद्यालयात परीक्षेआधी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायला पूज्य श्री महाराज स्वतः जात. सायनच्या वैद्यकीय महाविद्यालयात त्यांचे व्याख्यान ऐकून अनेक विद्वान थक्क होऊन राहिले होते पाहात. सतत रोज नियमितपणे पूज्य श्री महाराज विविध विषयांवर वाचन करत. बलोपासनेबरोबरच ज्ञानोपासनेचंही अशा प्रकारे निरंतर महत्त्व सर्वांसमोर अधोरेखित करत. स्वतंत्र भारतातही हा झंझावात कधीच थकला नाही. सामुदायिक श्रमदानाचे श्रमयज्ञ गावोगावी संपन्न करून हा महात्मा विकासाचं नवगीत निरंतर गात राही. शेकडो शेततळी, पाझर तलाव सामुदायिक श्रमदानातून दुर्गम भागात निर्माण केले. जमलेल्या श्रमजीवींना श्रमयज्ञाचा प्रसाद म्हणून मोफत भरपेट भोजन दिले.
प्रत्येक श्रमयज्ञात हजारो लाखो लोकांनी हा भोजन प्रसाद ग्रहण केला. साक्षात विधात्याच्याच या अद्भुत अलौकिक अशा सर्व लीला अनेक नास्तिक बुद्धिवंतांना आपल्या अमृतवाणीने निरुत्तर करत ईश्वराच्या अस्तित्वाची त्यांना आपल्या संबोधनातून अलौकिक प्रचिती देत अखंड सामुदायिक उपासनांचा पूज्य श्री महाराजांच्या आश्रमांमध्ये निरंतर देशभरात येळकोट झाला. भारतभर आध्यात्मिक तेज पसरवणाऱ्या त्यांच्या आश्रमातून सनातन धर्म प्रखर तेजाने झळाळून उठला. एकाच अवतार कार्यात केल्या अशा असंख्य अगणित अद्भुत लीला असा एक प्रखर तेजोमयी दत्त अवतार सोहळा विलक्षण तेजाने भारतात संपन्न झाला. अचानक जणू पूज्य श्री महाराज एकाएकी अंतर्धान पावले. सोयीस्करपणे इतिहास बदलणाऱ्या शासकांनी पूज्य श्री महाराजांचं इतकं प्रखर तेजस्वी कार्य खोल खोल गाडले. अनंत अविनाश अशा परमात्म्याच्या परिस्पर्शाने महाराष्ट्र आणि भारतवर्ष सुगंधित केलं होतं. हा परिमलाचा अक्षय सुगंध मिटवणं मात्र त्यांना अगदीच अशक्य झालं होतं. परत एकदा अचानक या अलौकिक तेजस्वी देशकार्याची देशाच्या नेतृत्वाकडून आदराने दखल घेतली गेली. पूज्य श्री महाराज ब्रह्मीभूत झाल्यानंतर अनेक दशकांनंतर पूज्य श्री महाराजांच्या कार्याची प्रशंसा स्वतः देशाच्या पंतप्रधानांनी जाहीरपणे केली. परमपूज्य राष्ट्रसंत धर्मभास्कर पाचलेगावकर महाराजांची अकल्पित अविस्मरणीय धगधगती ही तेजोमयी प्रकाशगाथा आज नरकचतुर्थीच्या पूज्यश्रींच्या प्रगटदिनी ऐकून आपण सर्वजण श्रद्धेने भारून त्यांच्या चरणी टेकवूया आपुला माथा. श्री गुरुदेव दत्त.